प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी नेपाळमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर सरकारवर थेट प्रहार केलाय. जेव्हा कुठलंही सरकार अतिरेक करतं आणि जनसामान्यांच्या भावना समजून घेत नाही तेव्हा नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होते. भारतही अशा अवस्थेच्या उंबरठ्यावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनादायी लोकशाहीला सोडून जे कोणी काम करतात त्यांना अशा परिस्थितीला सामोरं जावं लागत असल्याचंही ते म्हणाले.
कसं आहे, कुठलंही सरकार जेव्हा अतिरेक करतं आणि जनसामान्याच्या भावना समजून घेत नाही, तीच व्यवस्था भारताच्या आहे, त्याच त्याच्यावर आहे. ही हुकुमशाह पद्धत थांबवली पाहिजे. लोकशाही ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना दिली आणि त्या घटनेतून लोकशाही जे आम्ही पाहतोय त्याला सोडून जे काम करत ते हाल असेच होत आहे आणि इथे तेच शक्यता आहे.